नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
माहिती अधिकार महिला समितीच्या हवा छोड आंदोलनाच्या धसक्याने नांदेड जिल्ह्यातील अनाधिकृत रेती उपसा व वाहतूक बंद. कारवाईसाठी महसूल प्रशासनही सरसावले. नांदेड जिल्ह्यातील सर्वच रेती घाटावर नदीपात्रातून नियमबाह्यपणे होत असलेल्या रेती उपसा, उत्खनन व वाहतूक व साठेबाजासह त्यांना पाठीशी घालणारे जिल्हा खनिकर्म अधिकारी सोकी व संबंधितावर कारवाईच्या मागणीपाठोपाठ जनहिताच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी माहिती अधिकार तपास समिती महाराष्ट्र यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय अनंतवार व प्रदेश कार्याध्यक्ष लक्ष्मण भवरे, किरण वाघमारे यांनी जिल्हाधिकारी कचेरीसमोर तब्बल महिन्याभरापासून बेमुदत उपोषण व धरणे आंदोलन सुरू केले होते. याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने माहिती अधिकार महिला समितीच्या प्रदेशाध्यक्षा सविताताई चप्पलवार यांच्या नेतृत्वात नागणी तालुका बिलोली येथील रेतीघाटावर बेमुदत उपोषण व धरणे नियम आंदोलन करण्यात आले. नियमबाह्य रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांची हवा सोडण्याचे आंदोलन करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतरही बिलोलीचे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांचा कोणी प्रतिनिधी कर्मचारी आंदोलनस्थळी फिरकलाच नाही. आंदोलनस्थळी नागणी येथील अनेक गावकरी व महिलांना हाताशी धरून काही गावगुंडांनी आंदोलकाशी वादविवाद व हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी कार्यकर्त्यांनी संयमाची भूमिका घेऊन नागणीवासियांच्या भावना समजून घेत त्यांना नियमापेक्षा अनाधिकृतपणे होत असलेला रेती उपसा व उत्खननामुळे पर्यावरणाचा बिघडत चाललेला समतोल, अशा वाढत्या परिस्थितीत भविष्यात होणाऱ्या हानी यासह स्थानिक शेतकरी बांधवांच्या समस्या निवारणासाठी सामाजिक भावनेतून आम्ही सदैव कटिबद्ध असल्याची हमी दिल्यानंतर नागणीवासियांना याबाबतचे महत्त्व पटले आणि अखेर तणाव निवळला. सोबतच कायदा व सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण झाला होता. यासाठी दत्तात्रय अनंतवार, लक्ष्मण भवरे, शेख जाकीर इत्यादी माहिती अधिकार कार्यकर्त्यासह त्यांचे अंगरक्षक तसेच पोलीस स्टेशन कोंडलवाडीच्या कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. दरम्यान नागणी रेतीघाट बंद आढळल्याने व निवासी उपजिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांनी सदर प्रकरणात योग्य त्या कारवाईचे भ्रमणध्वनीवरून आश्वासन दिल्याने नागणीतील आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले आहे. तरी आगामी काळात जिल्ह्यात नियमबाह्य रेती उपसा, वाहतूक, उत्खनन व साठे प्रकरणासह जनहिताच्या विविध मागण्या मार्गी लावण्यात कसूर केल्यास जिल्हाभरात रेती घाटावर बेमुदत बेमुदत उपोषण धरण्यासह नियमबाह्य रेती वाहतूक करणाऱ्या वाहनाची हवा सोडण्यात येईल व जन आंदोलन उभारण्यात येईल, असे आवाहन महिला तपास समितीच्या अध्यक्षांनी केलं आहे.
रेती घाटावरील नियमबाह्य रेती उपसा वाहतूक व साठे यांच्यावर कारवाई करून माहिती अधिकार तपास समिती महिला तपास समितीच्या वतीने आज नागणी येथे बेमुदत उपोषण व धरणे आंदोलनासह नियमबाह्य रेती वाहतूक करणारे वाहनांची हवा छोडो आंदोलनासाठी आम्ही आलो, परंतु पोलीस प्रशासन वगळ महसूल विभागाच्या एकही अधिकारी व किंवा कर्मचारी येथे नाहीत. त्यामुळे प्रशासनाचा निषेध करीत असते. तसेच हा रेती घाट बंद आहे, त्यामुळे येथील उपोषण तुरंत थांबविण्यात आहोत. मात्र JCB व या साठ्याचे पंचनामा करावे, जप्ती करावे, तसेच गावगुंडांवर कारवाई करावी ही प्रशासनाला म्हणजे आमच्याकडून या माहिती अधिकार तपास समिती महिला तपास समितीकडून आमची म्हणजे एक रिक्वेस्ट आहे की प्रशासनाने याकडे जबाबदार एक पोलीस प्रशासन इथे आम्ही आलो ते प्रशासनाला न कळवून येताना सुद्धा आमच्याकडे गावगुंडांनी आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत आम्हाला म्हणजे इथून आम्हाला मारण्याचा सुद्धा प्रयत्न करून हे गावगुंडांची गुंडेगिरी थांबली पाहिजे. प्रशासनाला हा त्यांनी बायका लावून आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. याच्याबद्दल या प्रशासनाने आपल्या प्रशासनाने याच्यावर तुरंत कारवाई करावी आणि या गावगुंडांची धमकी आणि मस्ती व्हावी.
बिलोलीहून वलोद्दीन फारुकीसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.